हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अत्यंत पौष्टिक असे हाय प्रोटीनयुक्त चे लाडू बनवलेले आहेत. यामध्ये आपण साखरेचा सुद्धा वापर केलेला नाहीये आणि अगदी दोन चमचे तुपामध्ये हे बनवलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये हे सुंदर असे लाडू तयार होतात. तर लाडू तोडून सुद्धा दाखवते. हा पहा, अगदी मस्त असा झालेला आहे हे पहा, आणि एवढं सुंदर ह्याला रवाळ टेक्स्चर आलेला आहे हे पहा. तर तू सालवाली मुगाची डाळ घेतलेली आहे, हे मी दोन कप घेतलेली आहे. चला तर मग आपण ही डाळ भाजून घेऊया. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला ही मंद आचेवर डाळ भाजून घ्यायची आहे. ते अख्खे मूग सुद्धा वापरू शकता. तर ही पहा, ही डाळ आपण मंद आचेवर भाजत आहोत. हे पहा, थोडी भाजून झालेली आहे. अजून आपल्याला ही जास्त भाजायची नाहीये. थोडा तिचा कलर चेंज होत आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर हे पहा, पाच ते सात मिनिटं झालेली आहेत आणि आपली डाळ भाजून झालेली आहे. हे पहा, थोडा तिचा कलर चेंज झालेला आहे आणि असा हलकासा भाजल्याचा स्मेल सुद्धा येत आहे. तर आता ही काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तर ही पहा, आपली डाळ भाजून झालेली आहे आणि थंड सुद्धा झालेली आहे. हे पहा, अगदी थोडंसं दरदरीत मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. तर हे पहा, आपण हे असे अशा प्रकारे दरदरीत वाटून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम आपण अशी फाईन पावडर केलेली नाहीये. हे पहा, थोडंसं रवाळ टेक्स्चर ठेवलेलं आहे. तर हे पहा, इथे मी हा गूळ घेतलेला आहे. आपण गूळ घालून बनवणार आहोत. तर मी हा अगदी फुल भरून सुद्धा घेतलेला नाही, म्हणजे पाऊण कप गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ मी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे आणि फिरवून घेणार आहे. तर इथे हे मला थोडं सुकं वाटतंय मिश्रण, म्हणून मी अर्धा अर्धा कप गूळ अजून घालून घेणार आहे आणि फिरवून घेते.
तर हे पहा, इथे मी यामध्ये सव्वा कप गूळ घातलेला आहे आणि आता हे अगदी असं छान झालेलं आहे. हे पहा, मला थोडं सुकं वाटत होतं म्हणून मी यामध्ये थोडासा गूळ घालून घेतला आहे. तर हे पहा, अगदी कमी तुपामध्ये म्हणजे फक्त दोन चमचे तुपामध्ये बनवणार आहोत. चला तर मग थोडं तूप घालून घेऊया. तर इथे मी एक चमचा तूप घातलेला आहे आणि यामध्येच मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेते. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे तर घालू शकता किंवा नाही घातले तरी हरकत नाही. आता हे तूप आपल्याला घ्यायचंच आहे म्हणून या तुपामध्येच मी हे परतून घेते. अगदी एक एक चमचा असं मी हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. हे तुपासहितच या मिश्रणावर ओतून घेईन आहे, त्यावर घालून घेऊया. तर हे मी मोठ्या यामध्ये ट्रान्सफर करून घेते आणि यामध्येच हे ड्रायफ्रूट्सचं मिश्रण घालून घेते आणि हे मिक्स करून घेते. यामध्येच मी दोन चमचे वेलची पावडर घालते. इथे तुम्ही मेथीदाणा म्हणजे मेथी पावडर किंवा अजून अशा सुद्धा घालू शकता, पण हे एवढे छान प्रोटीनने परिपूर्ण, प्रोटीनने भरपूर आहेत की यामध्ये अजून काही घालायची गरज सुद्धा नाहीये. हे पहा, आपण याचे लाडू वळवून घेऊया. तर हे पहा, किती सुंदर असा हा लाडू तयार होतोय. अगदी कमी साहित्यामध्ये, कमी तुपामध्ये आणि हाय प्रोटीन असा इम्युनिटी बूस्टरवाला. तर हा पहा किती सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकीसुद्धा बनवूया. तर हे पहा, आपले अगदी सुंदर असे हे लाडू तयार झालेले आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि दोन चमचे तुपामध्ये फक्त आपण यामध्ये तूप वापरलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले लाडू दोन कप मुगाच्या डाळीमध्ये या साईजमध्ये पंचवीस लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला वर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.